कसं आहे भाऊ, बाहेरच्या मागवलाय ना. भावांनो, फक्त बघा, संध्याकाळी मजा घेणार नाहीत आमचे पोरं. किती गवत काढलं आम्ही बघितलं. बाकी दीपू कसला मेहनत करतो दीपू. मग काय, तू प्रोफेशनल आहे आई. साईद आम्हाला फक्त सांगतो हे कर ते कर, कामा नाही करत साईद. आज चाललेलो कुठं दुसरीकडं, चालू इकडंच. फटाफट कर ना. हो ना, याने आत्तापर्यंत किती काढलं ना बाबा, एवढं साफ केलंय. संध्याकाळी दाखवतो बाकी, जास्त वेळ ब्लॉग नाही बनवायचा रोज. काय भावांना, चाललेलो जिमला आणि आता काम बघा काय चालू आहे. हे ज्या ते पहिले कसं असतं, प्री वर्कआउट काय असतं मला नाही माहित. जिम हां. चला भावांनो, डायरेक्ट संध्याकाळी भेटू. जिमला नाही, संध्याकाळी. भावांनो, जिमवरून आलोय, पाठी आरती चालू झाली पण भाऊ मोठे आहे. कुठं बसलाय बघा श्याम भाऊ. पाणीपुरी खाल्ल्याशिवाय आम्हाला करमत नाही, नाही दिवस चांगला जात नाही. आरती दाखवू, झूम करून दाखवतो भाई, म्हणून सॅमसंग घेतला मी. कसे?
प्रोत्साहन इकडे दे ना.
अरे बा श्याम भाऊ.
चलो, ये दे दे उसको.
हा, गिर जाएगा. खाऊन भेटतो, थांबा जरा.
बाई माऊलीचा हो, अंबाबाई माऊलीचा हो, उदो काळ गरजती, उदो काळ गरजती, काय महिमा वर्णू तिचा हो.
कसं आहे संस्कारी हा, तिकडं हापसून आला इकडं हा? लोकांना आडा अजून काय, जिम वरून मेहनत करून आला इथं.
प्रसन्न करती अंतकरणी हो, पूर्ण कृपे जगन माते मन मोहिनी हो, मन मोहिनी हो. शस्त्रे अंबे घेऊनी हो, शुभानी शुभानी राक्षसा किती मारसी रणी हो, किती मारसी रणी हो. विप्र राम आश्रय दिला चरणी हो. उदो बोला उदो
अंबाबाई माऊलीचा हो, अंबाबाई माऊलीचा.
कसं आहे भाऊ, बाहेरच्या मागवलाय ना.
आलिया गेलिया ती दाढी निरोप, आलिया गेलिया ती दाढी निरोप.
पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. ये यो विठ्ठल माझे माऊली ये.
हो चाललो मस्त बोललो, गरबा बिरबा खेळू जरा.
उल्हासनगरला.
चाललो उल्हासनगरला घेऊन.
मग काय?
पण कसं आहे, काम सो इम्पॉर्टंट आहे जीवनातलं.
हा, पहिलं काम करू, मग गरबे बिरबे खेळू आपण सगळं.
काम केलं पाहिजे, नाहीतर राशन येणार नाही ना भाई घरी. <laughs> प्रॉब्लेम तो आहे. गरबे खेळलो तर मग झालं, मग राशनचे वांदे होतात. पण आता कुठं चाललो आपण? उल्हासनगरला माहिती आहे, पण कुठं? लड्डू मुठ्याकडे जायचं की नाही आज?
नाही नाही, लड्डू मिठाई नाही.
तुम्हाला लड्डू मुठ्यावर दाखवीन मी कधी ना कधी एक दिवशी.
निखिलने नाव पाडलं लड्डू.
पण तुम्हाला रोज रोज ह्यो एकच रोड दाखवून दाखवून माहित आहे. पण गरब्याचे ब्लॉग तुम्हाला आवडत असतील तर लाईक सबस्क्राईब लवकर फटाफट करून टाका.
हो. हो, इथं चांगला चांगला
म्हणून त्याने आवाज दिला तुला. वाईड अँगलला क्लॅरिटी चालू आहे.
आहे रे, क्लिअरिटी काय?
भावांनो, सामान बघताय केवढं आहे, सगळं इलिगल सामान आहे. आणि मी एक ऑफर ठेवली.
इलिगल नाही रे बाबा, हे बघ काय सगळे लिगल आहे.
थांबा, ऑफर माल बिल ठेवून आलोय. कसं आहे, धंदा पाणी जरा बघायला लागतो. मला काय प्रॉफिट नाही, तुम्हाला वाटून प्रॉफिट बिफिट भेटतो.
पण आज ते सोड, पण आज मॉल आहे, आपण लांबूनच दाखवू.
मॉल तर कडक झालाय भावांनो, पैसे वसूल भाई सगळा आपला.
मॉल झाला आपण. नाही नाही, आपण इथूनच दाखवू, तिकडे जाऊन थोडं होतील अंदर.
हा, तिकडे जाऊन बोलता नाही ना मला, लय आवाजान लय क्राऊड आहे बघा.
जागा
इथूनच दिसतंय ना भाई सगळं. 2x 3x.
जागा.
बघ, पोलीस काका उभे आहेत आमचे. ब्लर ब्लर दिसतंय. अरे झूम मध्ये.
वाईट मध्ये घेऊ का? वाईट मध्ये हो, क्लिअरिटी नाही भेटणार. लगेच स्पीड तसं नाही, लगेच परत लगेच करतो.
हो भाई, क्राऊड लय बाहेर झालाय म्हणून पोरं डायरेक्ट आत. अरे आत गरबा चालू करायचं, इथं खेळायचंय. हे काय मास्टर व्हिडिओ चालू असतो भाई. क्राऊड कसा आहे भाई?
क्या बोल रहे हैं? 9 दिन ब्लॉग आएगा क्या?
9 दिन आया ना करेक्ट.
और आएगा तो
ए, तुला एक माईकची गरज आहे, आवाज येत नाही.
माईक आहे हा.
ब्लॉग कधी येणार आपला?
रोज आता है, देखते हैं की तू रोज आ रहा है.
माईक आता है मेरा.
अरे 11 दिवस गरबा आहे, 11 दिवस ब्लॉग आहेत. यो उद्या सकाळी येणार भावांनो. व्हिडिओ बघायची घाई आहे ना, बनवायची नाही. बाकी बाहेर लय क्रेज आज. दिसतोय ना मी? दिसतोय की नाही? अरे मला पण आयडी द्या ना, माझ्याकडे आयडी नाही. अरे गरीब लोक आहे ना मी. हा बस चल.
वंदना जय देव जय देव जय श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे
हा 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 कसलं आयडी दाखव आपली एकदा. हा हा बस थोडी गेल्यावर दाखवायची अरे.
अनन्नी जय देवी जय देवी जय भवानी कृपाळुवंत परशुरामाची माता आरती ओ वाळू मनभावे
अध्यक्ष फॉर्म मध्येच आहे ना भाई. भाई पर्सनल तुझ्यासाठी कॅमेरा फिरवलाय.
अनन्नी जय देवी जय देवी कळा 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 चंद्राच्या शोभती कळा सूर्याच्या शोभती आनंदराव दिवट्या परशुराव दिवट्या तुझी गातो आरती. अनन्नी जय देवी जय देवी जय रामा जय भवानी कृपाळुवंत परशुरामाची माता आरती ओ वाळू मनभावे ओ वाळू मूळ माय रेणुके अनन्नी जय देवी जय देवी मनभावे ओ वाळू मूळ
भावांना इकडची पब्लिक रागवली, बोलते आम्हाला नाही घेत.
अंगणवाडी बाय कृपा तुझे
ग्रुप फोटो काढण्यासाठी बघा. अच्छा आहे.
अध्यक्ष.
दिसन दिसन बोलतो ब्लॉग मध्ये घेतला नाही. हा.
हे नाही, असं नाही. हे थांबा, सगळ्यांना घेतो. हे सगळ्यांनी बघून घ्या एकदाच.
उद्या 9 वाजेपर्यंत
उद्या 9 वाजेपर्यंत ठीक आहे, आपण येऊ 8:30ला. अर्धा तास जाम करू नये. अरे अध्यक्ष जरा कसं पोरं जामवतोय ना, मी तर बाहेर थांबणार, उधर रुकतो. भावांनो, गरबा संपल्यावर आम्हाला एक NS वर राऊंड मारायला लागतो. आज त्या भाऊ आहे कशी NS शिवाय वाच नाही आमच्याकडं. हळू चालवा. बुलेट तर रोजच असतंय, पण NS कधी कधी जोश कसा स्पोर्ट इंजिन आहे ना याचं.
आपण पण स्पोर्ट येणार हवेत आहे ना आपण.
आपण ढगात आहे रे. तिकडे टी शर्ट वाले फोटो काढत होते म्हणून आपल्याला टी शर्टच नाही भेटलं. भावांनो, ब्लॉग एंड करतोय. ब्लॉग आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा आणि उद्या पण गरब्याला या.
साई सावली, साई सावली फक्त.
हा, साई सावलीच्याच गरब्याला आहे ना, दुसऱ्याकडे नाही जाणार.
आणि ती गजदंत नाही, आम्ही फक्त साई सावली.
हा, ओनली साई सावली. आम्हाला दुसरा मंडळ स्पॉन्सर नाही आम्हाला.
छोट्या माझा फोटो काढ, थांब ना जरा.
स्पॉन्सर आहेत का हे आपल्याला उद्याला नाश्त्याला? आज एवढी ॲडव्हर्टाईज केली छोटू दादा तुम्ही. आई सायलेंटच आहे. आज ॲडव्हर्टाईज केली तुमची एवढी, द्या ना मग उद्या नाश्ता बिष्टा द्या काय.
उद्या समस्या.
उद्या Nikhil Vanjari नाश्ता देणार आम्हाला.
हा काला तुम्ही ॲड पण तुमची.
कर्जत कर्जत कर्जत.
दादर वरून समोसे घेऊन
हा चल, मी घेऊन येईन. माझा उद्या बॅनर टाकतो युट्यूबचा इथं.
घेऊन ये, लावून दे आम्हाला बॅनर लागायला.
हे उद्या एक बॅनर टाका आपला युट्यूबच्या. खरं टाक. कोण बनवतो बॅनर बे?
घ्या लावा, काय आम्हाला प्रॉब्लेम नाही आहे.
उद्या लावतो मी माझ्या युट्यूबच्या चॅनलचा. चला, ब्लॉग बंद करतो आता.
हा टाक ना.